शिर्डीमध्ये आदिवासी नागरिकावरील अन्यायविरोधात वंचित बहुजन आघाडीचे आदिवासी नेते एकलव्य आघाडीचे प्रदेश अध्यक्ष अनिल भाऊ जाधव यांनी उठवला आवाज शिर्डी येथे आदिवासी नागरिकावरती आणि बेघर करण्याचा प्रकार विरोधात एकलव्य आघाडीने तक्रार दाखल केली आहे अध्यक्ष अनिलराव भिकाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली पोलिस अध्यक्ष अहमदनगर यांना निवेदन देण्यात आले निवेदनातून नमूद केल्याप्रमाणे नांदुरखी गणेशवाडी परिसरातील काही आदिवासी नागरिकांना जबरदस्तीने घरे खाली करावीत म्हणून त्यांच्या घरावर शिर्डीतील गणेश खोते यांच्या पुढाकाराने काही माथे फिरू तरुणांनी जेसीबी फिरून घरांची नासधूस केली आहे विशेष शिर्डी पोलिसांनी या आदिवासी बांधवांची आजपर्यंत साधी तक्रार दाखल करून घेतलेली नाही त्यामुळे संबंधित आदिवासी बांधवांची फिर्याद शिर्डी पोलिसांनी नोंदून घ्यावी यासाठी आज अहिल्यानगरचे पोलिस अध्यक्ष श्री राकेश ओला यांची भेट घेऊन दिनांक चार फेब्रुवारी ते दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत शिर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही म्हणून संबंधित अधिकाऱ्यांवर आपल्या कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्यांचे कलम चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे अधिवासी नेते तथा एकलव्य आघाडीचे प्रदेश अध्यक्ष अनिल भाऊ जाधव यांनी केली आहे हा अन्याय थांबवण्यासाठी राज्य सरकारने लक्ष घ्या घालावे अन्यथा त्रिव आंदोलन छेडले जाईल असा इशारा देखील देण्यात आला आहे साळून की रामदास राहणारा शिर्डी या ठिकाणी आलोय एस पी कार्यालयात कामचं असं म्हणणं आहे साहेब का आम्हाला किंवा काही न कळवता किंवा ऑर्डर असते किंवा कोर्टाची ऑर्डर लागेल उठवायला किंवा नगरपंचायत चा पण आम्हाला काही त्याची माहिती दिली पाहिजे होती ना त्यांनी किंवा आम्ही साठ सत्तर वर्षापासून राहतो त्या टायमाला पण का नाही काढला आता पण न काही माहिती आम्हाला सकाळी दहा वाजता काहींचा स्वयंपाक चालवता माझा पण स्वयंपाक चालू होता अंतर त्या टामाला तिने डिशिप लावला आणि सांगितलं की हाती कर्मने मग मी त्यांना विचारलं तिथं पण पोलीस होते आपले कुंभार साहेब होत त्यांनी त्यांनी म्हणलं साहेब का हो ते म्हणे नाही म्हणे तुम्हाला निघावं लागणार हा म्हणलं आम्हाला उठायला पण ऑर्डर पाहिजे किंवा नगरपालिकाची किंवा कोर्टाची ऑर्डर पाहिजे म्हणलं असं माझं म्हणणं ते म्हणणं नाही मोडतोड भांडणारच नाही पण म्हणलं आता त्यांना ऐकायला नाही लागलं मग तिने टाकलं मोडून आता आमच्यासारख्या लोकांनी कुठं बेदखल व्हायचं मग आणि एक तर ते नी उलट आज माझ सारखं जेवण पण बंद करून टाकलेलं शिडीमध्ये आण जेवायचं खावायचं पण हाल करून टाकले नाही समजा आता डोळ्यावाले हे लोक समजा यांना आता कोणी काम ना कामाला घ्याय ना तिथं तुम्ही आरोपी एवढे मोठे म्हणून असं आम्हाला ते साखर नाही पाणी नाही आम्ही तुमच्या माझ्यासारख्याना हा जुळून एक टँकर मागितला आणि त्याच्यानंतर त्यांनी पण द्यायचं बंद केलं ना आम्ही स्वतः आता जवळ का पंधरा दिवसापासून पाणी पितो आम्ही पैसे नसले तर काय आम्हाला एकामेकाचे दोन तीन जणांचे पैसे गोळा करून पाणी आणतो आणि पाणी घेते आमचं आमचा तरी पुनर्वासून व्हावा माझं एवढंच म्हणणं आहे सरकारनं नमस्कार मी अनिल जाधव आणि या ठिकाणी एस पी कार्यालयात हे आमचे आदिवासी समाजाचे जे काही नागरिक आहेत शिर्डीमध्ये ते या ठिकाणी घेऊन आलो होतो तीन तारखेला शिर्डीमध्ये एक घटना घडली त्या ठिकाणचे जे काही गार्ड होते त्यांना त्यांचं करण्यात आले आणि त्या चौकशीमध्ये आरोपी हा आदिवासी भिल्ल समाजाचा निघला आणि त्याच्यामुळं पोलिसांनी आणि त्या ठिकाणी तिथल्या श शिर्डीच्या गावकऱ्यांनी आरोपीचे घरं मोडून टाकले आणि त्याच्यानंतर हे त्या आरोपीच्या घरापासून यांची वस्ती जवळजवळ दोन किलोमीटर आहे आणि दोन किलोमीटरमध्ये हे आदिवासी समाजाच्या लोकांची सुद्धा या ठिकाणी अतिक्रमण काढायचं किंवा यांना सुद्धा इथं हाकून द्यायचं हे गुन्हेगार स्वरूपाचे लोक आहेत अशा सा म्हणजे अशी अफवा गावकऱ्यांमध्ये या ठिकाणी गणेश कोते या माणसाने जाणून बुजून या ठिकाणी केली आणि त्याच्या क्षेत्रामध्ये ही लोक जवळजवळ खाजगी क्षेत्रामध्ये साठ सत्तर वर्षापासून राहतात आणि त्याचा फायदा करून घेण्यासाठी त्यांनी एक खाजगी जेसीबी बोलावलं आणि काही मॉबच्या असायने ह्या गोरगरीब लोकांचे चार तारखेला घरं मोडली हे लोक ही घरं मोडल्यानंतर शिर्डी पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेले तर त्या ठिकाणच्या राजकीय दबावामुळं त्या ठिकाणी शिर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही त्याच्यानंतर सोशल मीडियाला मी व्हिडिओ बघितले ह्या लोकांचे गोरगरिबांचे घरं तोडलेले मला राहवलं नाही मी सात तारखेला शिर्डीला गेलो आणि त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो प्रत्यक्ष ती माहिती बघितली घेतली पोलीस स्टेशनला गेलो तुम्ही गुन्हे दाखल करा पोलिस काय म्हणायला लागले की बाबा ते अतिक्रमण होतं किंवा त्यांची खाजगी जागा आहे असं म्हणून ते उडवावडीची उत्तरं द्यायला लागली त्यावेळेस मग मी रेत सर तिथल्या पी डी वाय एस ला भेटलो निवेदन दिलं की तुम्ही जर या ठिकाणी या लोकांची फिर्याद जर नोंदवून जर नाही घेतली तर आम्ही चोवीस तारखेला या आय जी ऑफिस समोर या लोकांना घेऊन मी उपोषणाला बसेन पण योगा योगायोगाने आय जी साहेब सुधा राहुरीला काल होते त्यांनी मला बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी माझी या संदर्भात माहिती घेतली तर पोलिसांनी त्यांना एकदम चुकीची माहिती दिली दिलेली होती की बा हे अतिक्रमण काढित होतं आणि अतिक्रमणातून ही कारवाई झालेली परंतु मी त्यांना असं समजून सांगितलं हे अतिक्रमणातून कारवाई झालेली नाही साहेब ही कारवाई एका मॉपने आणि यांच्या समाजाचा एक गुन्हेगार आहे आरोपी आहे म्हणून ह्या माणसार या, या वस्तीवर दीड किलोमीटर कारवाई झालेली यांची घरंबिरं मोडलेलीत म्हणून आज एस काल या आय जी साहेबांनी सांगितलं की उद्या तुम्ही एस पी साहेबांना भेटा आणि म्हणून आज आम्ही एस पी साहेबांकडे आलो होतो एस, एस पी एस पी साहेबांनी पुरावे बघितले ह्या लोकांच्या काही जणांच्या घरपट्ट्या आहेत घरपट्ट्या वगैरे बघितल्या की जमीन जरी त्यांच्या नावावर नसेल परंतु महाराष्ट्र शासनाच्या कायद्यानुसार महाराष्ट्र शासनाचा एक निर्णय आहे की खाजगी जागेवर एखाद्याचा बारा वर्षाचा अतिक्रमण असेल आणि गायरान जमीन वन जमीन किंवा शासकीय जागेवर तीस वर्षाचं अतिक्रमण असेल तर ती जागा संबंधित भूमिहीन मजुराच्या किंवा भूमिहीन माणसाच्या नावावर होती त्या कायद्यानुसार या ठिकाणी या लोकांना डायरेक्ट घराचा कोणी जमीनदार जरी असेल किंवा प्रायव्हेट मालक सुद्धा या ठिकाणी काढू शकत नाही त्याला जर काढायचं असेल तर त्यांना नोटीस द्यायला पाहिजेत किंवा रितसर या ठिकाणी रितसर कोर्टाच्या माध्यमातून तशी ऑर्डर आणली पाहिजे तेव्हा त्यांना काढता येईल परंतु तसं काहीही न करता या लोकांच्या पाठीमागं कोणीच नाही हे गोरगरीब समाज आहे यांना पुढारी नाही यांचं ऐकणार कोण नाही हे मॅटर मी हातात घेतल्यापासून शिर्डीचे लोक या ठिकाणी मोठमोठे मुट लोक फोन करतात का आणल राव तुम्ही शांत बसा आम्ही पाहतो तुम्हाला काय पाहिजे ते घ्या परंतु यांच्या मागे उभे राहू नका आज हे ज्या ठिकाणी आहेत ती विमानतळाला जाणारा रस्ता आहे त्या ठिकाणी दहा लाख रुपये गुंठ्याची जागा आहे यांचा जवळजवळ दहा ते अकरा गुंठ्यावरती